Hello everyone, welcome back to my channel. मी पूनम नवीन ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते. आज मी ना माझी गाडी आणण्यासाठी चाललेली आहे. तर दिवसभर खूप एक्साइटच होते, पण व्हिडिओ चालू करू, आत्ता करू, नंतर करू असं करण्यामध्ये ना वेळच निघून गेला. आता मी आवरून झालेला आहे माझं आणि आता मी खाली जाते, कारण मला घ्यायला माझे दीर आलेले आहेत. तर आम्ही आता सगळे जाणार आहोत आणि तुमच्यासोबत मी शेअर करते. एवढी एक्समाय एक्साइटमेंट आहे की काय बोलायचं काय सुचतच नाही आहे. तर तुम्ही होपसं तुम्ही समजून घ्याल माझ्या फिलिंग्स आजच्या काय आहेत त्या. तर आता आम्ही गाडी घ्यायला चाललो आहे, तर चला तुमच्यासोबत सगळे शेअर करते.
हॅलो
हॅलो दीदी, बोला.
हो, की आता आम्हाला मॅगडीला घेऊन जाणार आहे.
काय काय
बोलू काय बोलू?
मला काय माहिती तुला काय बोलायचं आहे पार्टीला?
आता बघ, आपण गाडी घेतली, आता तू आम्हाला मॅगडीला घेऊन जा.
हम्म मग जायचंच आहे रात्री.
मग जाऊ ना, आत्ता जाऊ.
आता नाही, रात्री जायचं आपल्याला. काय बोलते काय बोलते आता बोल.
आता आपण गाडी घेतली तर आम्हाला मॅगडीला पण घेऊन जा ना.
हो चालेल, मग आपण मॅगडीला जाऊ, बरं होईल ना आम्हाला. काय ग माई?
संध्याकाळी.
हा?
अलग दर.
मी काउंट देतो. हा, वन टू थ्री.
इथं दाखव, तुला अनुभव आहे ना.
अरे मग सगळे एकत्र फोटो काढू नंतर दोन्ही गाड्यांचे.
हे नंतर पूजा करायची काय? पूजा नंतर करायची काय?
नाही,
एक एक.
काय स्वस्तिकाने हेच काढायचं ना.
हर्षद.
दोन्ही गाड्या तुझ्या नावावर.
जा आता.
आला ये, बघ, गॉगल लावून रे.
पहिले तुम्ही दोघं जा. जा पटकन, पाऊस येतोय. हा, थोडी मागे उभी राहा.
पाय देऊ नको त्याच्यावर. हात बीत बघ कसा.
तू तू धरू नको, धरू नको, धरू नको.
आईच्या हाताला लाव, आईच्या हाताला लाव.
आणि इकडे बघ, पाय काढा तुमचे पाय. Three two one go.
या गाड्या त्याच्यामुळे आल्यात.
या गाड्यांचं सिलेक्शन त्याचंच होतं हर्षद गायकवाडांचं.
मंदार शेठचा बड्डे कुठे आहे तो?
पडला वाटतं. कुठे?
थांब, थांब, आला बघ तो. जा त्या गाडीच्या मागे.
थांब थांब, नंतर नंतर. इकडे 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 बेटा.
कसं काय पडला?
लागलं बघू.
पाठव याला.
काय करायचं?
मम्मी चिकट आहे ना? मागचे मागचे.
हे घ्या, हे घ्या, हे घ्या.
नाही रे. हा, आता ह्या गाडीच्या मागे जा, मग मामा सांगेल तसं कर. पडू नकोस आता. अगं तिथे पाका आहे होतं तो कपडा.
पडला.
नाही, कपडा होता, त्या कपडा अडकला.
अडकला.
मग आपल्या गाडीच्या मागे जायचंय.
बरं, यात जा.
थांब, आपण सांगू, मामा सांगू. त्या गाडीच्या मागे. अरे तिकडनं चालले, मग क्यूट वाली स्माईल कर ना, मग मामा तुला मस्त दिसेल.
एक गाडी ते चालवायला
आतमध्ये स्टेअरिंग पण ते विजलं. थांब.
अगं ते नको आतमध्ये, खूप होतंय, कापूर.
जा तिकडनं, जा माई, जा निशू.
कापूर आहे ना, तर खूप जाम.
पोरी बसा, हेमा बसा, हेमा वहिनी.
हा, ते नाही.
हा. एक गाडी तुझी घरी जाऊ दे, बाई बाबांना काकूला घेऊन येऊ दे.
फॉर्च्युनरची
कॉंग्रॅच्युलेशन अगस्त्य. तिकडे बा मामाकडे.
स्माइल कर थोडी.
निशांत इकडे आहे ना, इकडे आहे, म्हणजे व्यवस्थित होईल.
म्हणजे बॅलन्स होईल हो.
मध्ये मध्ये काढ त्यांचं, त्यांचं काढ. मम्मी तुम्ही
हा काढा तिला. हा स्माईल, ए स्माईल स्माईल.
आता कशाला नाचतो? चला, आम्ही रात्री घेऊन जाऊ आता गाडी.
तू झोपला का आम्ही घेऊन जाणार.
झोपणारच नाही नाहीतर.
आता आता तुमचा गाडा आहे हेमंत भाई, वहिनी आणि तुम्ही नाही, एकदा यांचा होऊ दे, यांचा होऊ दे.
खायला थांब आता जरा, सगळ्यांचे फोटोज काढायचे आहेत आता.
ए दीदी.
हा, चावी बंद कर द्या.
हा मग खायचं.
अगं त्यांना एक साईडला.
पाहिजे चहा बिस्किट.
ए माझा राहिला तुझ्यामुळे, चुप.
अगस्त्य जा लवकर, जा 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 जा.
जा, सगळे असतील जा तू.
फायनली आम्ही गाडी घेतलेली आहे बघा. आता सगळं सेलिब्रेशन झालं, जाम भारी वाटते आज. हॅलो अनु.
तिची पण घ्या का, ती सिक्स ट्रिपल एट आहे बघ.
ते सगळ्यांच्याकडे.
या तीन सोबत जाऊ दे सिक्स ट्रिपल एट वर.
ही बघा आपली नवीन गाडी. मी थोडीशी ड्राईव्ह केली, आता हर्षद बसलेत ड्राईव्ह करायला. ओ कशी वाटते गाडी?
मस्त.
अनु कशी गाडी आहे? छान आहे ना? तू चालवतो का? मग मोठं झाल्यावर चालवशील ना?
करण दादा भेटले आम्हाला.
काय बोल?
तू काही जिम बिम सोडून दिली का ह्याच्यामुळे, गाडी आणायच्या ह्याच्यामध्ये?
नाही, खांदा खांदा दुखतो त्या दिवशी वीसचा डमेज घेतला ना, असा क्रॉस झाला तिथपासना.
काय बोलतो? हा,
ते बघ.
मग उतरलाय शोल्डर?
काय दुखतोय, पेन होतोय.
कधी घेतली? आजच आणली.
आज आत्ता घेतली, पेट्रोल टाकून चाललं आता.
आता मी पण चाललोय बाईक बघायला.
हा का?
हा, पनवेलला.
कुठे पनवेलला?
ती त्या डर्ट बाईकचं बघतोय, ती स्पोर्ट बाईक पाऊस गेल्यानंतर.
चालेल चालेल. हा,
बाय.
आई, तुला वाटलं काकाला आणले.
विद्याला थांबव. विद्या कुठे गेली?
मंदिरात आता आलेलो दोन्ही गाड्यांची पूजा करण्यासाठी. तर आता हर्षद पूजा करून घेतील.
ते बघ, सेम आहेत ना पेढे. बाबा नारळ फोड.
झालं का सर्व? शाबास.
लिंबू दिसत नाही.
पाऊस आला ना आता. फायनली आज आमच्या दोघांचं अजून एक स्वप्न पूर्ण झालं. आम्ही दोघं एकमेकांच्या मदतीने, कष्टाने आमचे एक एक स्वप्न पूर्ण करतोय आणि आम्हाला खूप छान वाटतंय. प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये एक अशी गोष्ट येते की ज्याने खरंच खूप भारी वाटतं. तसं आज आमचा दिवस आहे. आज इतकं प्राऊड फील होतं आहे ना की आम्ही एकमेकांसाठी आहोत आणि इतकं सगळं करतोय, खूप छान वाटतंय. ह्याच्यामधूनच आमच्या मुलाच्या फ्युचरसाठी सुद्धा आम्ही विचार करतो की आज आम्ही काहीतरी करतोय, मेहनत करतोय, तर आमच्या मुलाचं फ्युचरसुद्धा खूप छान व्हावं आणि ह्यासाठी आम्ही नेहमी तत्पर असतोच. काम करतो, कष्ट करतो, जेवढं होईल तेवढं आमच्या मुलासाठी आम्ही करण्याचा नक्की प्रयत्न करतो. तर मी आज फायनली गाडी घेतलेली आहे आणि इतका आनंद होतोय की तुम्हाला मी कायच सांगू, मला काहीच सुचत नाही आहे की मी काय बोलायचं आणि काही नाही.
माझ्या आईबाबांकडे बघितलं ना का मी खरंच एकदम टेन्शन फ्री होते. आणि सो आज माझ्या मम्माला मी सांगितलं का आज गाडीची पूजा तूच करायची म्हणून, आणि मी मम्मी बाबांकडूनच स- करून घेतली. मला खूप छान वाटतंय आणि त्यांनासुद्धा प्राऊड फील होते की माझ्या दीदीने काहीतरी आज केलं आहे म्हणून. आता हे सगळे फोटोज व्हिडिओज मी सगळं शेअर केलं आहे, तुम्हालासुद्धा बघायला भेटणार आहे आणि आम्हीसुद्धा हे फ्यु फ्युचरमध्ये पुन्हा एकदा एन्जॉय करणार आहोत की आम्ही गाडी घेताना किती मजा केली, किती छान फोटोज काढले आणि जो एकमेकांचा बॉन्ड असतो ना तो ह्याच्यातून समजतो. तर हे तुम्हाला आता माझ्या फोटोजमध्ये सुद्धा बघायला भेटत असेल, व्हिडिओजमध्ये बघायला भेटत असेल. मला खूप छान वाटतं आहे आणि ह्या गोष्टी मी एक आठवण म्हणून मी मोबाईलमध्ये कॅप्चर करते आणि यूट्यूबला टाकते. तुमचा सगळ्यांचा आता खूप आशीर्वाद आहे, माझ्या आईवडिलांचा सुद्धा खूप माझ्यावर आशीर्वाद आहे आणि तुम्ही सुद्धा माझ्यासोबत कायम असेच सोबत राहा. मला पण खूप छान वाटतं की माझी एवढी छान फॅमिली आहे आणि मी हे सगळं तुमच्यासोबत शेअर करते. माझा जो आनंद आहे, माझे जे काही स्वप्न आहेत ते मला तुमच्यासोबतसुद्धा शेअर करायला भेटतात. तर thank you so much, तुम्ही सगळेसुद्धा माझ्यासोबत आहात. चला तर बाय.